नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आता कैरीचा सीझन चालूच आहे, तर म्हटलं मग कैरीचे आपण रेसिपीज दाखवूया. तर आज मी पुन्हा एक कैरीची रेसिपी बनवते. छान अशी कैरीची कढी मी बनवणार आहे. त्यासाठी मी दोन छोट्या आकाराच्या होत्या म्हणून दोन घेतल्या आहेत, मोठी असेल तर एकच घ्या. इथे मी छोट्या आकारातल्या दोन कैऱ्या घेतल्या आहेत. आता त्या कैऱ्यांचे साल काढून घेतले छान. आता कट करून घेते. आतला हा जो गिद्दू असतो जो कडवट, तोही काढून घ्यायचा आहे. कोवळ्या होत्या त्यामुळे ती पटकन पूर्णच कापली गेली, अदरवाईज मग आपण साईड साईडनेही कापू शकतो. पुढेही मी तुम्हाला ती दुसरी कशी कापली तेही दाखवतेच आहे. तर अशा पद्धतीने स्वच्छ धुवून पुसून नंतर मग कैरीचं वरचं साल काढून कट करून घेतलेलं आहे. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर अशा पद्धतीने कैरी कट करून घेतली, बघू शकताय. दुसरी कैरी मग मी क त्यात कोय असल्यामुळे बघू शकता अशा पद्धतीने आपण कट करू शकतो कैऱ्या जर कडक असतील तर. आणि मोठी कैरी असेल तर एकच घ्या, या छोट्या होत्या म्हणून मग मी दोन घेतल्या आहेत. छान अशा ह्या कैऱ्या मी कट करून घेतल्या आहेत. त्यानंतर मग आता मी पातेलीत कैरीच्या फोडी घालून घेते सगळ्या कट केलेल्या, आणि त्यात घालणार आहे कढी. कैरी बुडेपर्यंतच पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही आहे. आणि जवळपास पन्नास टक्के ते सत्तर टक्क्यापर्यंत त्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. लगेच शिजतात, कोवळी होती त्यामुळे. आणि आता इथे वाटणाचं साहित्य खोबरं, हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक घेतलेलं आहे वाटण करण्यासाठी. आता बघू शकता इथे तोपर्यंत कैऱ्या लगेच शिजल्या, कोवळ्या होत्या, छान होत्या ना, त्यामुळे त्या लवकरच शिजल्या. तर अशा पद्धतीने आता वाटण करून घेते. या शिजलेल्या कैऱ्या आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. आणि ते खालचं उरलेलं जे पाणी आहे तेही आपल्याला फेकायचं नाही, तेही कामात येणार आहे. तर अशा पद्धतीने या सगळ्या कैरीच्या फोडी, त्यानंतर त्यात खोबरं, हिरवी मिरची, आले, लसूण अशा पद्धतीने हे सगळं एकदाच वाटून होतं. तुम्हाला जर किस खोबरं खवलेलं हवं असेल तर तसंही घेऊ शकतात, त्यातला काळा भाग काढून. तर अशा पद्धतीने हे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे छान असं मस्त वाटण झालेलं आहे. त्यात आता थोडंसं बेसन पीठ घालणार आहे की आपली कढी छान अशी एकजीव झाली पाहिजे. तर बघू शकता इथे हे बेसन पीठ घालूनही मी एकदा वाटून घेतलं. पुन्हा छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे, फाईन पेस्ट करून घ्यायची. तर इथे हे वाटण तयार झालेलं आहे. आता कढई ठेवते, कढईमध्ये तेल घालून घ्यायचं दोन ते तीन पळ्या. त्यानंतर तेल तापलं की त्यात आपण घालणार आहोत मोहरी, जिरे, थोड्याशा मेथ्या असतील तर मेथी दाणेही घाला, कढीपत्ता. अशा पद्धतीने फोडणी छान बसली की त्यात मी आता दोन तीन लसणाच्या पाकळ्याही कट करून घातलेल्या आहेत. छान फ्लेवर येतो मग लसूण घातल्यावर.
तर अशा पद्धतीने हे लसूण पण छान तडतडू द्यायचे. ऑलरेडी मस आपण वाटणात घातलाच होता लसूण, त्यामुळे इथे एक दोन लसूण आपण वासासाठी वगैरे घातला. तर अशा पद्धतीने छान ही फोडणी झालेली आहे. यात आता मी घालते वाटण. ते सगळं वाटण आता कढईत घालून घ्यायचं. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, लाईकही करा आणि कमेंट करत राहा. अशा पद्धतीने इथे बघू शकताय वाटण मी आता फोडणीत घालून घेते. आता हे वाटण सारखं हलवत राहायचं, चटकायलाही नको खाली. छान असं मस्त ते फ्राय होऊ द्यायचं तेलात. आणि कढी अजिबात फुटत नाही, फाटत नाही, छान झाली होती अगदी मस्त अशी. थोडं एक पाच मिनिट हा मसाला शिजवायचा. त्यात थोडी हळद घातली आहे. तुम्ही हळद स्किपही करू शकता, तुम्हाला हिरवी हवी असेल कढी तर. मला थोडी पिवळी आवडते म्हणून मी त्यात थोडं हळदही घातलेली आहे. आता ह्या मिक्सरच्या भांड्यात ते गरम आपलं कैरी उकळायचं जे पाणी होतं ते घालून घेते आणि तेच पाणी पुन्हा आपण कढीत घालणार आहोत. हळूहळू करून त्यात आपण पाणी घालणार आहोत. आता ऑलमोस्ट हे आपलं वाटलं वाटण फ्राय झालेलं आहे, छान फोडणी ती बसलेली आहे वाटणाला. बघू शकता किती छान दिसत होतं, मस्त रंग आलेला होता. कमेंट करत राहा, रेसिपीज कशा वाटताय ते सांगा. बघू शकताय मस्त. आता इथे आपण पाणी घालत आहोत हळूहळू. हवं तसं पाणी घालायचं, जास्त घट्टही नाही पातळही नाही. कन्सिस्टन्सी चेक करून घ्या. अशा पद्धतीने इथे आपण आता इथे हळूहळू मी पाणी घालून घेते कढीत, हवं तसं घट्ट पातळ चेक करून घ्यायचं. लम्स वगैरे असतील ते काढून घ्यायचे छान. बघू शकताय अजून थोडी घट्ट आहे, यात अजून पाणी घालणार आहे थोडंसं. खूप छान झाली होती चवीला. आणि हवा असल्यास थोडा गुळही घाला, आंबट गोड चवीची होते मग छान चटपटीत अशी. आता उन्हाळा चालूच आहे, आता चवीनुसार मीठ घालून घेतलं. बघू शकता आता इथं उकळी आलेली आहे, आपली कढी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. उन्हाळा चालू आहे तर म्हटलं कैऱ्या छान असते ही, पोट पोटाला गारवा देणारी अशी ही कैरीची कढी नक्कीच ट्राय करून बघा. बघू शकताय ऑलमोस्ट आपली ही कढी इथे रेडी झाली आहे. आता कोथिंबीर घालून घेते मी वरून थोडीशी. खूप छान झाली होती, गोड आंबट चटपटीत अशी कैरी.
टेस्टी. नक्कीच करून बघा. कैरीचा सीझन चालू आहे तर कैरीची कढी दह्याची तर नेहमीच करतो आपण, पण कैरीची अशा पद्धतीने कढी नक्कीच करून बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघू शकता आता सर्व करून घेते मी. अशा पद्धतीने छान अशी भातासोबत भाकरीसोबतही आपण ही कढी खाऊ शकतो. खूप छान झाली होती चवीला. तर अशा पद्धतीने तुम्हीही ही कैरीची कढी नक्कीच नक्कीच ट्राय करून बघा. आणि मग चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय. खात रहा, स्वस्त रहा, मस्त रहा आणि नक्कीच ही कैरीची कढी तुम्हीही ट्राय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.